ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तारदाळमधील विकास कामाचा आमदार राहुल आवाडे यांच्या हस्ते शुभारंभ. हातकणंगले तालुक्यातील तारदाळमधील चांदणी चौक परिसरातील काँक्रिटीकरण रस्ता कामाचा शुभारंभ आमदार राहुल आवाडे यांच्या हस्ते विविध मान्यवरांच्या उपस्थितीत रविवारी सकाळी संपन्न झाला.
आमदार राहुल आवाडे यांच्या फंडातून मंजूर झालेल्या 13,90,000 रुपये निधीतून 110 मीटर लांबीचा काँक्रिटीकरण रस्त्याच्या कामाचा शुभारंभ आमदार राहुल आवाडे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी आवाडे म्हणाले, तारदाळ गावच्या विकासासाठी गावातील सर्वच लोकप्रतिनिधी एकाच व्यासपीठावर एकत्रित येऊन विकास साधण्याचा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवतात. ही एक कौतुकास्पद गोष्ट असून भविष्यात गावच्या सर्वांगीण विकासासाठी मी सदैव प्रयत्नशील राहणार असल्याचं मत व्यक्त केलं. यावेळी पूर्व मंडल अध्यक्ष श्रीरंग खवरे, पश्चिम मंडल अध्यक्ष शशिकांत मोहिते, ग्रामीण मंडल अध्यक्षपदी बाळासाहेब माने यांची निवड झाल्याबद्दल मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सदर शुभारंभ प्रसंगी जिल्हा परिषद सदस्य प्रसाद खोबरे, अंजना शिंदे, भीमराव बन्ने, सचिन पोवार, रणजित पोवार, सूरज कोळी, प्रकाश खोबरे, गुरुकुमार पाटील, यशवंत वाणी, प्रवीण पाटील, यासिन मुजावर, DP Bhagat, Nitin Khochare, Jayaprakash Bhagat, Lakshmi Chougule, Suryakant Jadhav, Akbar Kardi, Chandrakant Tambve, Nayan Kamble, Sushant Shinde, Vijay Chougule, Ravi Jawale, Vinayak Desai यांच्यासह भागातील नागरिक व आवाडे समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.